गुड मॉर्निंग, कसे आहात? स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही मस्त आणि मजेतच असणार. आजचा दिवस आपल्यासाठी खूप छान मस्त आनंदात जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आता सकाळची नऊ वाजलेली आहे, तर घरातली कामे आवरून घेतली आणि नंतर म्हटलं चला आता किचन क्लीन करून घेऊया. आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गावी आलेलो आहोत आणि थोडे दिवस मी माझ्या माहेरीच होते. काल संध्याकाळी माझ्या सासरी आले आणि सासरी आल्यानंतरचा हा माझा पहिला दिवस आहे. तर म्हटलं चला सर्वात आधी तर आपण किचन क्लीन करून घेऊया, कारण आपला जास्त वेळ हा आपल्या किचनमध्ये जातो. माझ्या सासूबाईसुद्धा असतात घरी, पण त्यांना शेतामध्ये सुद्धा काम असतं आणि रस्ता जवळच असल्यामुळे वाहने वगैरे चालतच असतात, त्यामुळे सुद्धा भरपूर धूळ जमा होते. आणि हो, आमच्या किचनचा दरवाजासुद्धा नेहमीच उघडा असतो, त्यामुळे सुद्धा धूळ येतच असते. असो, तर इथं मी सगळी भांडी थोडी थोडी करून बाहेर काढून घेते आणि माझ्या मदतीला पिल्लूसुद्धा होती, तिनेसुद्धा भरपूर मला मदत केली. प्रिशूसुद्धा मध्येच लुडबुड चालू होती, तर तिला छान असं खेळू दिलं आणि म्हटलं चला आपली कामे पटपट आवरून घेऊयात. तर इथं मी सगळी भांडे बाहेर काढून घेतली आणि बाथरूममधून मी नळी लावलेली होती, तर थोडं थोडं पाणी करून येत होतं. तर म्हटलं चला आधी आपण भांडी भिजवून घेऊया, घासायला सोपी जाणार. आणि तगारीमध्ये सुद्धा पाणी भरून घेतलं आणि चला आता थोडी थोडी करून भांडी घासून घेते. आणि प्रिशू मातीमध्ये छान अशी खेळत होती आणि सावलीसुद्धा होती, तर म्हटलं लवकरच ऊन येईल, पटपट भांडी घासून घेऊयात. आमच्या घराला लागूनच एक घर आहे आणि तिथं आजी बसलेले होते, ते शेतातून तेव्हाच आले होत्या. तर त्यांच्यासोबत गप्पा मारत मी भांडी घासत होते आणि ग्लास थोडेसे मागे होते, माझा हात जात नव्हता. तर पिलूला सांगत होते, पिलू मला ग्लास उचलून दे. त्यानंतर थोडीशी भांडी घासली आणि खाटसुद्धा मी उचलून आणलं होतं, तर त्यावरती जाता थोडे थोडे करून भांडे ठेवते आणि ते लवकरच सुकतील म्हणून खाटसुद्धा उचलून आणलं होतं. त्यांनीच पिलूला खायला शेंगा दिल्या होत्या. शेतातून आल्यावर आधी पिलूला शेंगा काढून दिल्या. काल त्या दुसऱ्यांच्या शेतात मदतीला गेल्या होत्या शेंगा काढायला आणि त्यांनी तिला खायला शेंगा दिल्या, तर तिने पिलूला सुद्धा दिल्या. आणि गावी असल्याचा हाच मोठा फायदा आहे की आपले शेजारचे लोकसुद्धा आपल्यासोबत खूप छान प्रेमाने राहतात. आपल्या सुखात आपल्या दुःखात ते नेहमी सहभागी असतात. खरंच गावाकडचे लोक खूप छान साधीभोळी असतात.
त्यांच्यासोबत बोलता बोलता माझी अर्धी भांडी घासली गेली होती. नंतर मामी आल्या आणि मामीसुद्धा शेतातच गेल्या होत्या. त्या शेतातून आल्या आणि प्रिशू खूप चिडचिड करत होती. तर त्या सांगत होती, आता मी भांडी घासते, तू जा आणि प्रिशूला झोपवून दे. तर मी नंतर प्रिशूला घेऊन गेली, तिची अंघोळ केली, नंतर तिला झोपवलं. पुन्हा मी किचनमध्ये आले आणि रॅकमध्ये खराब झालेले पेपर होते तर ते आधी मी काढून घेतले आणि नंतर रॅकसुद्धा साफ करून घेतली, कारण झुरळे वगैरे होते. बरे दिवस झाले रॅक साफ केलेली नव्हती. तर सगळं मी व्यवस्थित आधी जे पेपर होते ते काढून घेते, नंतर छान असे झाडून रॅक झटकून घेते. आमच्या किचनमध्ये तीन रॅग्या आहेत. मला रॅग्या धुवून काढायच्या होत्या, पण पिलूचे पप्पा सांगत होते राहू दे, भरपूर वेळ जाणार आणि दुपारसुद्धा झालेली होती, तर कधीतरी आपण घासू, आता असेच पेपर लावून दे. नंतर मी पेपर लावायला घेतल्या आणि एकच रॅक मी साफ केली होती, अजून दोन रॅग्या बाकी होत्या साफ करायच्या. तर आधी मी एक रॅक छान अशी साफ करून घेतली, नंतर आता पेपर लावून घेते. नंतर त्या रॅग्या आहेत त्यासुद्धा मला साफ करून घेणार. आणि किचनमध्ये सुद्धा खूप कचरा झालेला होता, तर मला ते सुद्धा झाडून घ्यायचं होतं. तर चला आधी मी सगळे पेपर आहे ते व्यवस्थित असं लावून घेते आणि पेपर नाही लावले तरीसुद्धा चालतील, पण मला पेपर लावलेले आवडतात. आणि थोडेसे भांडे ओले ठेवले की पेपर पुन्हा खराब होतात, तरीसुद्धा म्हटलं आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तर आहेच, परत कधीतरी साफ करता येईल, पण मी पेपरच लावून घेते. तर मी छान असे पेपर लावून घेतले. नंतर किचनमधला सगळा कचरा व्यवस्थित असा झाडून घेतला, जाळ वगैरे काढून घेतली. आणि नंतर बघा हॉलमध्ये सुद्धा मला जाळी काढायची होते, पण झाडू बांधलेली होती ती थोडीशी ढिली झाली होती. तर म्हटलं चला पुन्हा एकदा व्यवस्थित अशी झाडू बांधून घेऊया. लहानाची मी माझ्या मम्मीला पाहत आले, माझी मम्मी अशाच पद्धतीने जाळे काढत होती, तर त्याच पद्धतीने मी सुद्धा काढायला घेतले. गावी असलं की अशाच पद्धतीने सगळी लोकं जाळे काढून घेतात. त्यानंतर भांडीसुद्धा छान अशी सुकलेली होती आणि मागे भरपूर ऊनसुद्धा आलेलं होतं. पिल्लू होती मदतीला, तर मी तिला आता नको सांगत होती, पण ती ऐकतच नव्हती. मम्मा मला पण काम करायचं आहे. तर म्हटलं चल. तर मी तिला भांडे उचलून देत होती आणि ती घरात घेऊन जात होती. आणि भांडीसुद्धा खूप गरम झालेली होती, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि भरपूर ऊन असतं. आणि आम्हाला साडे अकरा वाजलेले होते. तर सगळी भांडी घासलेली होती, ती हळूहळू करून पिल्लू घरात घेऊन गेली होती आणि आता थोडेसेच बाकी होते. नंतर मी तिला नको सांगितलं, तर मी ते भांडे उचलून घेऊन जात होती. पुन्हा ती आलीच होती आणि सांगत होती, मम्मा मला तगारी घेऊन जायची. तर तिला म्हटलं चला आपण दोघी तगारी घेऊन जाऊया. तर तगारीमध्ये भांडे होते ते आम्ही दोघी घेऊन आले. नंतर मी सगळी भांडी थोडी थोडी करून रॅकमध्ये लावून घेतले, अर्धे या रॅकमध्ये अर्धे त्या रॅकमध्ये, अशा पद्धतीने.
आणि प्रिशू छान अशी झोपलेली होती. प्रिशूचे पप्पा होते प्रिशूजवळ आणि मामी जेवण करत होत्या, कारण त्या अशाच शेतात गेले होत्या. त्यानंतर थोडं थोडं करून मी सगळी भांडी लावून घेतली रॅकमध्ये. भांडी रॅकमध्ये लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने रॅक दिसत होती. खरंच किचनमध्ये खूप छान वाटत होतं मला. आणि आमचं किचनमधलं अर्धं काम झालेलं आहे आणि अर्धं बाकी आहे. तर मी आपल्याला थोडक्यात माझं पूर्ण किचन दाखवते. तर ही रॅक छोटी आहे आणि रॅकला लावूनच इथं छोटासाच फ्रीज आहे. नंतर कोठ्या ठेवलेल्या आहे आणि पुन्हा एक रॅक आहे आणि रॅकच्या बाजूला तिथं संडास बाथरूम आहे. पुन्हा एक रॅक आहे आणि अशा पद्धतीने आमचं छोटंसं किचन आहे. रॅकमध्ये सगळी भांडी लावून घेतल्यानंतर माझी अंघोळ झाली, कारण अंघोळसुद्धा बाकीच होती. नंतर कपडेसुद्धा धुवायचे बाकी होते, तर मी नंतर कपडेसुद्धा धुवून घेतले आणि अंगणातच कपडेसुद्धा वाळायला टाकते, कारण भरपूर ऊन होतं आणि मला टेरेसवर जायचं नव्हतं, कारण खूप थकलेले होते. तर म्हटलं चला इथंच कपडे टाकूयात आणि लवकरसुद्धा सुकणार, कारण ऊनसुद्धा भरपूरच होतं. आणि चला सोबतच आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवूयात. I hope की आपल्याला नेहमीप्रमाणे आजचाही व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care.